तारक बाब म्हणटा म्हणता कोयराचो विषय खूपच गाजता वयता थंय आमकां ब्लॅक स्पॉट्स मेळटा आणि ही जी गार्बेज आसा पळय ही डेली क्लीन केली वचना आणि आमकां सगळ्याक वयता पळोवपाक मेळटा तुमच्या वॉर्डान सर सध्या कितें पर, परिस्थिती असा माझ्या वॉर्डान परिस्थिती पहिली ना तर आताचे सांगता पहिली माझ्या वाटा अशीच परिस्थिती आली जशी मपश्याभरात असा सगळ्यात ब्लॅक स्पॉट चार जाग्यांचे ब्लॅक स्पॉट आले आणि असे इतकं कचरो जमा जातालो की दोन गाडयो पावनास दिसाक मन्सिपालिटीची एकच गाडी येताल्य आणि तो अर्धा कचरो उरतालो दोन पावन असलेले म्हणून गाडयेचो जो जो गा, गार्बेजची गाडी अनअवेलेबल असता म्हणून हाय एक गेल्या वर्षा एक गाडी घेतली गार्बेजात म्हणजे तिथून कचरो व्हरपाचो म्हणून आणि जे बारीक बारीक आमच्या आणि लोकांचे जे कचरे आसलेले ते थोडं हांव म्हाज्या ओन लेबरांनी जमा दा, करून उडयतालो व्हरून आणि मागीर कितें जालें अशेंच चलता चलता कितें जालें खुबशे कचरो वाढ लागला म्हणून त्याचे आम्ही एक माझ्या वाड्या एक बरे मागपे असतात आणि जे वेल नोन म्हणजे ह्या गार्बेजा बद्दल वेल नोन पीपल आहात त्यांची एक बैठक घेतली आम्ही त्यांची एक बैठक घेऊन हेजेर हेजेरे सोल्युशन काढपे म्हणून हे केले जे आम्ही हे गार्बेजचे जे ब्लॅक स्पॉट आहात ते सारखेच बंद कर असे डिसिजन घेतले जेणेकरून आम्ही व वाड्यावर गार्बेजच जाऊ ना त्याच्या खात्री पहिले म्हणजे आम्ही लोकांना घराघरांनी सांगले आ, गार्बेज उडो नका खंच उडो नकात रस्त्यावर उडो नका तुमची गार्बेज घरात कडे थेया ड्राय आणि वेस्ट सेग्रिगेट करा आणि आमचे जे म्युन्सिपाल्टीचे जे स्टाफ येतात त्यांचेकडे दिवप जेणेकरून रस्त्यावर उडोवची गरज पडची ना पण एक एकदा लेबर नसता आठ दिसांनी एकदा बिल चुकता जे परत गार्बेजचा डम वाढव लागलो म्हणून जे गार्बेजाचे स्पॉट आलेले थंयसर सगळे क्लीन करून एक बरे गार्डना केल्यात चारूय ब्लॅक स्पॉटाचे गार्डना केल्यात इतकेत नो जर गार्डना करताना कुर, परत कोणी उडवू जायना म्हणून थंयसर कॅमेरा घातल्या म्हणजे ओन खर्चांनी कॅमेरा घातल्या सगळ्या ब्लॅक स्पॉटांचेर कॅमेरा घातल्या आणि आता अशी परिस्थिती आहे की खसरूच स्पॉट ना आणि मेन म्हणजे वाड्या वयरचे म्हाका एक बरे दिसता सांगपा हे त्यांना एप्रिशिएट केला वाड्या वयरच्या लोकांक ग्रुपार पसून कोणत कचरो को उडाना रस्त्याचे तेज्या मदीं आनी आणि हांवें गार्बेजाची लिफ्टची गाडी घेतली पण आता ती गा, दोन्ही गाडयो माझ्या कमी यूज जातात बरें दिसता पळोवपाक कित्याक गार्बेज पडात ना गाडयेचे युटिलायजेशनूय जायना पण गाडी जी आहात वाड्या खातीर आसात केन्नाय फोन करतात लोक आपले डेब्रीज बीन ना ला ला, गार्डन वेस्ट बी तेन्ना त्यांना त्यांच्या दारां लायता आमी गाडी आणि ते कचरो बाहेर उडयता